पाणी पुरवठा योजना देखभाल व दुरुस्ती अंतर्गत नळधारकाकडे पाणीपट्टीची थकबाकी वसुलीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने वसुली पथक निर्माण करून धडक मोहीम हाती घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जागतिक जलदिनाचे औचित्य साधून शहरात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या प्रांगणातून सकाळी दहा वाजता प्रभात फेरी सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शहराचे मुख्य भाग तहसील चौक, मेन रोड, गांधी चौक, हनुमान आखाडा चौक, नगर परिषद रोड, शहर पोलीस स्टेशन रोड, नेताजी चौक रोड, दत्त चौक, दत्त मंदिर, आर्णी रोड नाका, दाते कॉलेज चौक, माइंदे चौक, हिंदी हायस्कूल चौक आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय परिसर येथे समाप्त झाली. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी, कर्मचारी तसेच कंत्राटदार व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तयार केलेल्या पाण्याबाबत सुविचार जनतेचे लक्ष वेधून घेत होते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने फेरीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे यांच्या मार्गदर्शनात प्रभात फेरी काढण्यात आली. ज्या नळधारकांकडे पाणी बिलाची थकीत रक्कम असेल त्यांनी थकीत रकमेचा भरणा करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणास सहकार्य करावे असे आवाहन यावेळी कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे, उपविभागीय अभियंता प्रफुल्ल कांबळे, प्रशांत उमप, सहाय्यक अभियंता मेघा अनंतवार तसेच विभागीय लेखापाल गोपाळ जीवने, प्रथम लिपिक दिलीप घोटे, शाखा अभियंता प्रदीप शेवलकर, वर्षा मेश्राम, वरिष्ठ लिपिक विजय मिश्रा, सत्यजित मानेकर यांनी हे काम केले.